अनाथालयात जे पोरं राहतात ते अठरा किंवा बावीस वर्षाच्या वयापर्यंत अनाथालयात राहतात मग ते अनाथालय सोडून देतात तेव्हा ते नेमके कुठे जाईल कारण त्यांना त्यांचं घर परिवार जात काही माहीत नसतं तर जोपर्यंत ते स्वतःची राहण्याची व्यवस्था करत नाही निधान तोपर्यंत तरी व्यवस्था केली पाहिजे या प्रमुख मागणीसह बच्चू कडू यांनी विधानसभेत हा मुद्दा मांडलेला आहे दिव्यांगातून होता अनाथांची एक लक्षवेधी होती ते चर्चेला आली नाही कारण प्रशासन ढप्प आहे पूर्ण आणि उत्तर झालं नाही लक्षवेधीचं त्याच्यानं ते समोर ढकलल्या गेली अनाथाचं आपण एक टक्का आरक्षण देण्यामध्ये यश आलेलं आहे पण अनाथांच्या जे पोरं त्या अनाथालयात राहतं त्यांची काही व्यवस्था होत नाही आहे आता एखादा अनाथ मुलगा जेव्हा अठरा किंवा बावीस वर्षाच्या बाहेर जातं तर त्याला राहिलं घर नाही आहे जागा नाही गाव नाही तिनं कुठं राहायचं एखादी मुलगी जर बावीस वर्षानंतर अनाथालयातून बाहेर गेली तर त्यांचा मोठा प्रश्न आहे आणि जेथपर्यंत राहण्याची व्यवस्था होत नाही तोपर्यंत ती व्यवस्था केली पाहिजे हा आमचा मूळ मुद्दा होता त्या संदर्भात आपण लक्षवेधी केली होती अनाथाचं आरक्षण क्लिअर केल्यानंतर आता बावीस एकवीस वर्षापर्यंत आपण अनाथालयात ठेवतोय पण एकवीसशा वर्षी जेव्हा ती मुलगी बाहेर जातं तिचा नातेवाईक जात पात धर्मपंत कारण तिला गावही माहीत नाही तिचा वडिलाचा पता वडीलही माहीत नाही रस्त्यावर टाकलेलं बाळ असतं आणि त्याला राहण्याची व्यवस्था झाली पाहिजे यासाठी आम्ही हा प्रश्न उपस्थित केला होता पण या महिला बालकल्याणचं दुर्दैव आहे तिथल्या मंत्र्यांकडून आम्हाला उत्तर झालं नाही म्हणजे अनाथासोबत किती अनाथा आहे महिला बालक मंत्र्याची हे इथं दिसून येतं आता समोर लक्षवेधी ढकलला माहीत पडतं चर्चेला आलं